हॅलो ताई, वाल्मिक कराड बोलतोय. ते काय पोरं करतात, चिल्लर आहेत पोरं, इग्नोर करायचं, एवढं काही मनावर घ्यायचं नाही. इथे बाप बसलेले आहोत आपण, काय घाबरता? सायबर शाखेच्या अधिकारी निशिगंधा खुळे यांच्यासोबतच्या कराडच्या संवादाची ऑडिओ क्लिप काल सोशल मीडियावर व्हायरल झाली. त्यात कराड बाप बसला इथं असं म्हणत फुशारकी मारतोय. ही क्लिप व्हायरल झाल्यानंतर सर्वत्र संताप तर व्यक्त केला जातच आहे, तसेच वाल्मिकची दहशत ही किती आहे हे पुन्हा सिद्ध होतंय. दरम्यान वाल्मिक कराडने ज्या पोलीस अधिकाऱ्यांशी संवाद साधला होता त्या पोलीस अधिकारी निशिगंधा खुळे यांचा फोन देखील कालपासून स्विच ऑफ असल्याची माहिती आहे. त्यामुळे एकूणच संशयाचं वातावरण निर्माण झालंय. त्यांनी अचानक फोन का बंद केलाय? ते कोणती माहिती लपवतायत? ते म्हणतायत किरकोळ प्रकरण आहे. असं कोणतं प्रकरण ते लपवतायत हे बाहेर निघालंच पाहिजे. तसेच बीडच्या या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांची बदली ही गडचिरोलीला करा असं विनंती देखील आता सुरेश धस यांनी गृहमंत्र्यांना केली आहे.
हा मुद्दा बरोबर आहे का? माझं म्हणणं असं आहे की खुळे मॅडम कालपासून त्यांचा मोबाईल का बंद आहे? आणि ह्या खुळे मॅडम ज्या आहेत त्या काय म्हणतायत, साहेब काय नाही, थोडंसं इकडून तिकडून प्रेशर आलतं म्हणून नोटीस पाठवली होती, बोलवलं होतं. कुणाच्या प्रकरणात घात आडनावाचा कोणीतरी त्यांनी घात केलेला आहे आणि महादेव ॲप सुद्धा दाखवून टाकलेला आहे घातनी. घात सोपा नाही. मी काल म्हणलो होतं की पंकजाताई या म्हणाल्या होत्या आपल्या भगवान भक्तीगडावर की यांच्याशिवाय यांचं पान हलत नाही. तर मग ते पान, ते जे कोणतं पान होतं ते पान आकांनी फोन केलेलं, हे आकाच्या आकांशिवाय कसं काय हललं याचा माझा सवाल आहे.